Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा, हे आपलं डेझर्ट इतकं सुंदर झालेलं आहे आणि कॉफीची पण खूप छान ह्याची खुशबू येते आहे आणि इतकं छान थंडगार झालं आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर आठवड्यातून हे तुम्ही दोन तीन वेळा नक्कीच बनवाल. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे तर आपल्याला रोज काही ना काहीतरी थंडगार डेझर्ट पाहिजे जेवणानंतर किंवा इतर वेळेससुद्धा आपल्याला दुपारच्या वेळेस वगैरे हे थंडगार डेझर्ट आपण सर्व करू शकतो. त्याच्यासाठी मी दोन कप दूध घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे तर आपण फुल क्रीम दूध घ्या, नाही तर नॉर्मल दुसरं कोणतं पण दूध घेतलं तरी चालेल. आता हे दूध आपण गरम करायला ठेवूया. दोन कप दूध घेतलेलं आहे तर दोन टेबलस्पून साखर घालूया. साखर थोडी मिक्स करून घेऊया. दूध थोडं गरम होऊ दे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून साखर घालूया आणि अर्धा टीस्पून आपण कॉफी घालूया. तुम्ही कोणती पण घ्या, नेसकॅफे घ्या किंवा ब्रूची घ्या. आता हे आपण गरम करून घेऊया. साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे एका वाटीमध्ये. त्याच्यामध्ये अर्धा वाटी आपण दूध घालूया. कॉर्नफ्लॉवर आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. दूध अगदी नॉर्मल आपल्या टेम्परेचरचं आहे. साखर विरघळलेली आहे, दूध पण गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं दूध घालूया. त्याच्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये दीड टीस्पून नेसकॅफे घेतलेली आहे, ती घालूया. ती आपण विरघळवून घेऊया आणि मग कॉर्नफ्लॉवरचं दूध पण घालूया. कॉर्नफ्लॉवरचं दूध घातलेलं आहे. आता हे हळूहळू आपण मिक्स करूया आणि आता हे हळूहळू घट्ट व्हायला लागेल. आपल्याला अगदी खूप घट्ट करायचं नाही आहे, मीडियम असं करायचं आहे. कॉफीची अगदी खूप छान सुगंध येतोय कॉफीचा आणि ज्यांना कॉफी खूप आवडते त्यांना हे डेझर्ट अगदी खूप आवडेल. अगदी हे आपलं शुगर सिरप आता झालेलं आहे. अजून फक्त जरा आपण दोन मिनटं फक्त ठेवूया आणि विस्त बंद करूया.
आता ह्याचा विस्तव बंद करूया. आपलं कॉर्नफ्लॉवर पण आता हे बघा शिजलेलं आहे आणि घट्ट पण व्हायला आलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करूया. आता हे थोडं थंड होऊ दे, हे पण थोडं कोमट होऊ दे. थोडीशी मी वेलची पावडर घातलेली आहे, ते मिक्स करून घेऊया. मी हे चार ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत, त्याच्या मी कडा कापून घेतलेल्या आहेत. ब्रेडच्या का ज्या कडा आपण कापतो त्या टाकून द्यायच्या नाही आहेत, त्या आपल्याला टिक्की वगैरे बनवण्यासाठी किंवा कुठल्या रेसिपीसाठी हे आपण उपयोगी करून करू शकतो. मी हा एक कंटेनर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या चार ब्रेड स्लाईस ठेवायच्या आहेत. आता ते थंड होऊ दे, मग आपण लावूया. आपण दोन ब्रेडचे स्लाईस येथे अरेंज करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण हा शुगर सिरप घालायचा आहे. ह्याच्यातला निम्मा शुगर सिरप घातला आहे. आता त्याच्यावरती आपण कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घालूया. कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घातलेलं आहे. परत ह्याच्यावरती आपण दोन ब्रेडचे स्लाईस ठेवूया. ब्रेडच्या स्लाईस ठेवल्या आहेत, त्याच्यावरती परत शुगर सिरप घालूया. शुगर सिरप घातले, परत कॉर्नफ्लॉवर घालूया. वरती आपण परत कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घातलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण ड्रायफ्रूट्सनी त्याला गार्निश करूया. आपण ड्रायफ्रूटनी ह्याला गार्निश केलेलं आहे. आता हे दहा पंधरा मिनटं असंच बाहेर आपण ठेवूया आणि थोडं थंड झालं की मग फ्रीजमध्ये आपण एक ते दोन तास आपण थंड करायला ठेवूया. वाव, हे बघा आपलं हे डेझर्ट इतकं सुंदर झालेलं आहे, इतकं मस्त आणि टेस्टी लागतं. करून बघा, खूप छान लागेल. वाव, आपलं हे बघा इतकं मस्त सेट झालेलं आहे आणि आता हे थंडगार आपण डेझर्ट सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.